नमस्कार, SAHYADRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी अमोल रहाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण एक सायमन कमिशन बोलतो. सायमन कमिशन जे आहे, या सायमन कमिशनची स्थापना का करण्यात आली, या सायमन कमिशननं भारतात आल्यावरती त्यांना या सायमन कमिशननं प्रचंड भारतीयांनी विरोध का केला, त्याच्यानंतर भारतातले सहा महान क्रांतिकारक त्या ठिकाणी आपण लाला लजपत रायांना का गमावलं, या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी माहिती असावी या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आणि परीक्षेच्याही नजरेनं मुलांना हे खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. तर सायमन कमिशनवर बोलतो आपण. तर सायमन कमिशन बाबत लक्षात ठेवायचा मुद्दा असा होतो की सायमन कमिशनची स्थापना का करण्यात आली हा पहिला मुद्दा होता. तर लक्षात ठेवा, सायमन कमिशनची स्थापना कधी झाली, तर सायमन कमिशनची स्थापना झाली बाळांनो तर ती आठ नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तावीस मध्ये. आठ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस ला सायमन कमिशनची स्थापना झाली असून सायमन कमिशनची स्थापना ही लंडन या ठिकाणी झाली, म्हणजे इंग्लंडमध्येच लंडन या ठिकाणी सायमन कमिशनची स्थापना झाली आणि सायमन कमिशन हे भारतामध्ये आलं तीन फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठावीस ला. तीन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस ला आलं, पण त्याच वेळेस राष्ट्रीय काँग्रेसने त्याला विरोध करण्याच्या दृष्टीनं मद्रास या ठिकाणी एकोणीसशे सत्तावीस ला अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं आणि त्याच ठिकाणी जाहीर करण्यात आलं होतं. पंडित जवाहरलाल नेहरू असेल, महात्मा गांधीजी असतील, लाला लजपत राय असेल, त्यावेळेस काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी की सायमन कमिशनला भारतात आल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध करायचा. मग सायमन कमिशनला विरोध का करण्यात आला, तर सायमन कमिशन मध्ये एकूण सात सदस्य होते आणि सायमन कमिशनचे अध्यक्ष होते सर जॉन सायमन. आणि सायमन कमिशनचा भारतात येण्याचा उद्देश होता, एक ब्रिटिशांनी एक घटनात्मक सुधारणा सुरू केल्या होत्या भारतामध्ये आणि एकोणीसशे नऊ ला त्यांनी पहिल्यांदा घटनात्मक सुधारणाच्या संदर्भात पहिला कायदा पारित केला होता, मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा. दर दहा वर्षांनी त्या कायद्यांमध्ये सुधारणा करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं ब्रिटिश दर दहा वर्षांनी नवीन कायदा करत होते. पहिल्या कायद्याचं मूल्यमापन करायचं आणि पहिल्या कायद्यात ज्या झालेल्या दुरुस्त्या असेल त्या दुरुस्त्या सुचवून दुसऱ्या कायदा पुढला कायदा करायचा, असं ब्रिटिशांचं एक धोरण होतं. त्यामुळे पहिला कायदा आला होता त्यांचा मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा एकोणीसशे नऊचा. त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणीसला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा तुम्ही पाहू शकता. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा जो होता, हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा जो होता, हा जो कायदा होता या कायद्याचं मूल्यमापन करण्यासाठी सायमन कमिशनची स्थापना करण्यात आली आणि सायमन कमिशनचे अध्यक्ष असतील सर जॉन सायमन. एकूण सात सदस्य होते आणि सात सदस्य इंग्रज होते. याच्या संदर्भात जर आपण पाहायला गेला तर ब्रिटिशांनी हे सायमन कमिशन भारत पाठवलं. भारतात बरोबर ते तीन फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठावीस ला आलं आणि भारतीय लोकांनी त्याला विरोध करायला सुरुवात केली. त्यामागील महत्वाचं रिझन असं की भारतीय लोकांनी त्याला का विरोध करायला सुरुवात केली, सायमन गो बॅक. त्यावेळेस एक नारा देण्यात आला, काळे झेंडे दाखवण्यात आले. ज्या ज्या ठिकाणा पुणे असेल, मुंबई असेल, मद्रास असेल, कलकत्ता असेल, लाहोर या ठिकाणी असेल, ज्या ज्या वेळेस भारतीय लोक म्हणजे ज्यावेळेस सायमन कमिशन यायचं त्यावेळेस भारतीय लोकांनी त्याला प्रचंड विरोध केला आणि Simon go back, Simon go. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाठीचार्ज वगैरे झाला असेल, भारतामध्ये त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध झाला. का विरोध झाला तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे रिझन असेल की ही साथी लोक दिसतात तुम्हाला, हे भारताच्या घटनात्मक सुधारण्याचा कायदा करण्यासाठी जे सात लोक आले होते हे सातीच्या साती सायमन कमिशन मध्ये अंग्रेज होते किंवा इंग्रज होते आणि सर्व त्या ठिकाणचे खासदार होते. भारतीय लोकांना वाटलं तो आपला अपमान आहे, कारण आपल्यासाठी कायदा निर्माण करायचा आणि आपल्यासाठी निर्माण केल्या जाणाऱ्या कायद्यामध्ये एकही भारतीय व्यक्ती नसेल तर हा आपल्यासाठी सध्या सर्वात लज्जास्पद गोष्ट असेल.
त्यामुळे भारतीय लोकांनी याला विरोध करायला सुरुवात केली. त्याच काळामध्ये इंग्लंडचे त्यावेळचे भारतातले भारत मंत्री होते लॉर्ड बर्केनहेड. लॉर्ड बर्केनहेड यांनी सुद्धा सांगितलं की भारतामध्ये का आम्ही साथीच्या साथी इंग्रजच ठेवले सायमन कमिशन मध्ये, तर त्याचं रिझन त्यांनी सांगितलं का भारतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जातीवाद आहे, अनेक प्रकारचे जातींचे लोक राहतात, अनेक प्रकारचे पक्ष आहेत, अनेक प्रकारचे नेते आहेत, या सर्वांना एकत्र आणणं किंवा या सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला सायमन कमिशनचा अभ्यास करणं किंवा त्या कायद्याचा अभ्यास करणं शक्य नाही, म्हणून आम्ही सायमन कमिशनमध्ये साथीच्या साथी ब्रिटिश ठेवले. पण भारतामध्ये होणारा प्रचंड विरोध पाहता त्यावेळेस बर्केनहेड यांनी सांगितलं की भारतीय लोकांची इतकी तरी लायकी आहे का ते सर्व एकत्र येऊन आपल्या स्वरूपाचा कायदा निर्माण करू शकतात, अशा स्वरूपाचं त्यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलं. त्याच्यानंतर आपण पाहतोय पण अशा स्वरूपाचं प्रत्येक ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकता का सायमन कमिशनला प्रचंड विरोध होत गेला आणि असाच विरोध होत राहता. त्याच्यानंतर सायमन कमिशन पुढे लाहोर या ठिकाणी येतं. आणि लाहोर या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट घडते की बाळांनो, लाहोर आंदोलन तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीसला सुरू झालं होतं. त्या ठिकाणी पंजाबचा सिंह लाला लजपतराय यांच्या नियंत्रणाखाली, यांच्या नियोजनाखाली त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आंदोलन सुरू झालं होतं. या आंदोलनाचं नेतृत्व लाला लजपतराय आणि त्यांची टीम करत होते. आणि यामध्ये त्यावेळेस पंजाबचा जो काही अधीक्षक होता स्कॉट आणि त्याचा उपाधीक्षक सॉन्डर्स यांनी त्या ठिकाणी लाठीचार्जचे आदेश दिले. आणि लाठीचार्ज झाल्यानंतर या ठिकाणी लाला लजपतराय हे अतिशय गंभीर जखमी झाले. आणि या घटनेनंतर बरोबर सतरा दिवसानंतर म्हणजेच सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस ला लाला लजपतराय यांचं निधन झालं. म्हणजे क्रांतिकारकांसाठी हा सगळ्यात मोठा धक्का होता. आणि त्यावेळेस भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे लाला लजपतराय यांना आपले गुरु मानत होते, म्हणून त्यांनी पुढं स्कॉट आणि त्यानंतर सॉन्डर्स यांची हत्या करण्याचं ठरवलं आणि त्याच्यातच सॉन्डर्सची हत्या त्यांनी एका वेळेस करून टाकली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे का जो सायमन कमिशन आहे, या सायमन कमिशनच्या संदर्भात ही जी काही महत्वाची माहिती होती ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली. ही माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि आपल्या आसपासच्या मित्रांसाठी ती माहिती शेअर करा. बस, धन्यवाद.